संगमनेर तालुक्यातील मालुंजे येथे सर्वप्रथमच निळवंडे उजव्या कालव्याचे पाणी पाझर तलावात आले. त्या पाझर तलावातील पाण्याचं जलपूजन माजी खासदार आणि पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉ सुजय विखे पाटील व आमदार अमोल खताळ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. संगमनेर तालुक्यातील कोळवाडे, अंभोरे, डिग्रस, मालुंजे, पानोडी या गावांमध्ये दुष्काळ पाचवीला पुंजलेला होता. या सर्वच गावांमध्ये शासनाचे पाण्याचे टँकर सुरू होते. मात्र राज्यातील महायुती सरकारच्या माध्यमातून निळवंडे डावा आणि उजवा या दोन्ही कालव्यांचे कामे पूर्ण होऊन यावर्षी सर्वप्रथमच निळवंडे उजवा कालवाला पाणी आले. अन या भागातील जनतेची पिण्याच्या पाण्यासह शेतीच्या पाण्याची टंचाई दूर झाली आहे. निळवंडे उजव्या कालव्याचे पाणी मालुंजे गावच्या पाझर तलावात आले. त्यामुळे या भागात असणारे टँकर बंद झाले आहे. त्यामुळे परिसरातील महिलांच्या डोक्यावरील हंडा खाली उतरला आहे. त्यामुळे परिसरातील महिला शेतकरी समाधानी झाले आहे. जलसंपदा मंत्री आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार अमोल खताळ पाटील यांच्या माध्यमातून या पाझर तलावात पाणी आले आहे. त्यामुळे परिसरातील सर्वसामान्य जनता आनंदित झाली आहे. निळवंडे उजव्या कालव्याचे पाणी मालुंजे पाझर तलावात सोडले. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी आमदार विखे पाटील आणि आमदार खताळ पाटील, भाजपचे उपाध्यक्ष माजी सरपंच संदीप घुगे यांची सजवलेल्या गाडीतून ढोलताशाच्या गजरात संपूर्ण गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली. तसेच दोघांचा क्रेनच्या सहाय्याने मोठा हार घालून सत्कार केला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते पांडुरंग घुगे होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, भाजपचे तालुका अध्यक्ष गोकुळ दिघे, माजी सभापती अंकुश कांगणे, भाजप उपाध्यक्ष संदीप घुगे, प्रदीप घुगे व वडगाव पंच सरपंच श्रीनाथ थोरात, माजी पसा सदस्य गुलाब सांगळे, सरुनाथ उंबरकर, मालुंजे गावच्या सरपंच सुवर्णा घुगे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष प्रवीण कानवडे, जोवर शेख, ज्ञानदेव वरपे, शरद भालेराव, अनिल नागरे, सुरेश काळे, दिलीप वरपे यांच्यासह जलसंपदाचे कार्यकारी अभियंता प्रदीप हापसे, उपअभियंता शेवाळे माने यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.